देखील ते आंदोलन करणार आहेत. पण आपल्यासोबत सध्या काही आंदोलक आहेत आणि सध्या ते जेवण बनवत आहेत. आपण थेट त्यांच्याबरोबरच चर्चा करूया. काय आज जेवायला केलंय?
khichdi.
आज किती वेळ झाला तुम्ही जेवला नाहीये?
दुपारपासून नाही.
सकाळी नाश्ता केलेला. आणि सगळे कुठून आलात? beed. कुठून आलात?
आम्ही तालुका जिल्हा बीडवरून आलो.
आपण बघू शकतो की khichdi करत आहेत. किती लोकांसाठी ही khichdi केली?
25 25.
25 ते 30.
कारण की आमच्या प्रत्येक गाड्यामध्ये ग्रुप डिवाइड केलेले आहेत. प्रत्येक जणाला 25-25 जणाला सगळं आपापला शिदा आहे सोबत सगळ्यांच्या. सगळ्यांनी असंच बनवलं आहे सगळे जागा.
किती महिन्याची तुम्ही तयारी करून आलात?
आम्ही 15 दिवस, महिना, दादा जसं सांगतील त्या हिशोबाने आम्ही इथं कधी किती पण दिवस राहू शकतो.
आज आपण पाहिलं असेल तर पाऊस होता, त्यामुळे आता तुम्ही अन्न शिजवताय, काय सांगाल?
मराठ्यापुढे पाऊस वारा काहीही नाही, हे शून्य आहे. विश्व म्हणतात ना शून्य झिरो आहे, पण हे विश्व हे आजचा पाऊस तर हे झिरो आहे.
ही khichdi आता तुम्ही बनवली, आता हे असंच दररोज तुम्ही जेवण बनवणार आहात?
हो हो हो, रोज बनवा.
आमच्या सकाळच्याला आमच्याकडे पोहे असते, नाश्त्याला पोहे असतात, संध्याकाळी khichdi.
सरकारने काही सोय केली आहे का तुमच्यासाठी?
सरकारने तर ज्यावेळेस मागच्या वेळेस जे आंदोलन आलं जे वाशिममधून वापस केलं तिथं भरपूर सोय होती संडास बाथरूमची, पण आजच्या आंदोलनाला ह्यांनी आमच्या इथले संडास बाथरूम तिथं सोय नाही, राहण्याची सोय नाही. दुसरी गोष्ट पाणी तर नाहीच नाही.
हॉटेल बंद केले साहेब, हॉटेल बंद केले लाईनचे सगळ्या पुऱ्या.
हॉटेल बंद केले आमच्या रोडचे, मैदानाच्या कडेचे हॉटेल फेरीवाले बंद केले, फेरीवाले पण बंद केले.
हा, म्हणजे ह्यांना काय?
कारण की मराठाला किती पिळवायचं हे सरकारला चांगलं कळालेलं आहे, पण maratha हा कधी झुकणार नाही. आम्ही इथंच राहणार, उपाशी राहू, इथंच राहू, पण ह्यांची सोय होणं, ह्यांना पाणी भेटू नाही, हा सरकारचा दाव आहे.
आपण बघतो हे सर्व आंदोलक होते ज्यांनी सांगितलं आहे की आता आम्ही जेवण करणार, आराम करणार, उद्या पुन्हा एकदा आम्ही सकाळी नाश्ता करून पुन्हा एकदा आंदोलनाला सुरुवात करणार आहे. कॅमेरामन हेमंत कदमसह ईशान देशमुख, ABP Majha, Mumbai.